छान कथा आहे, अतिशय गोड अशी एक हनुमंताची. द्वापार युगाचा शेवट होता तो. आणि एकदा हनुमंताच्या असं लक्षात आलं की एक काळी सावली आपल्या मागे लागलेली आहे, जाऊ तिथं ती येते. काळ्या रंगाची आहे, अशुभ आहे, अमंगल आहे इथं दिसते आणि ती आपल्या मागे लागलेली आहे चक्क. तो पुढे पुढे जायला लागला. संशय आल्यावर लक्षात आलं की फारच जोरात ती धावत येते आहे. हनुमंत निर्भयांचा शिरोमणी, पण तो सुद्धा चक्क घाबरला आणि थेट शिवलोकामध्ये गेला आणि भगवान शंकराने शरण गेला. म्हटलं कधी झालं नाही असं झालंय, मलाच भीती वाटायला लागलेली आहे. काय झालं हनुमंता वत्सा? म्हटलं काळी सावली बघा माझ्या मागे लागलेली आहे, भयाकारी आहे, अमंगल आहे, अपशकुनी आहे, खराब आहे, ती बघा म्हटला मला दिसतीये, तुम्हाला दिसते का? अरे म्हटले त्या कलियुग आहे. सत्ययुग गेलं, नंतर त्रेतायुग गेलं, आता द्वापार संपत आलेला आहे. प्रत्येक युगाचा एक कालखंड आहे ना, जसं प्रत्येकाचं आयुष्य आहे. तू म्हटलं अमर आहेस, चिरंजीव आहेस, तुझी गोष्ट सोड, बाकी प्रत्येकाला एक समय सीमा दिलेली आहे ना, तसं युगालाही एक समय सीमा आहे. तसं आत्ता हे द्वापार संपत आलेलं आहे आणि कलियुग दिसतं, आणि कलियुग हे भयाकारी असणार आहे, त्यामुळे त्याचे पाप होणार आहेत, सगळ्या काही घडामोडी घडणार आहेत, ते सगळं आत्तापासूनच दिसायला सुरुवात झालंय. म्हणून तुझ्या मागे तुला असं वाटतंय सावली लागली, लागलेलं नाही बा सावली, ते आता येतं आहे, कलियुग झपाट्याने येतं आहे, ते दिसतंय. आणि हे हनुमंता, तू व्याकुळ होऊ नकोस, तुझ्यावर आता खूप मोठी जबाबदारी आहे. हनुमान म्हटलं कसली जबाबदारी आहे माझ्यावर? तर हे बघ म्हटले, आम्ही सगळे आता अंतर्धान पावलेलो आहोत, आम्ही सगळे आता दिसणार नाही तिथे कोणाला, कलियुग आहे. तर खूप कमी लोक असे असतील की जे पुण्यकर्म करतील किंवा त्याहीपेक्षा भगवंताची आराधना करतील, प्रार्थना करतील, चिंतन करतील, मनन करतील, ध्यानधारणा करतील. बाकी सगळेजण या सगळ्याची कुचेष्टा करतील. दोन प्रकारचे लोक संशय घेऊ शकतात. एक तर प्रचंड अभ्यासू, विज्ञान दृष्टी नुसती असलेले असं नाही, प्रचंड अध्ययन केलेले, टोकाला जाऊन अभ्यास करणारे. दुसरे अजिबात कसलीही अभ्यास नसलेले, फक्त चेष्टा करता येते एवढंच कळत असणारे मूढ अज्ञानी. तर अशा लोकांचा भरणा या काळात जास्त असेल. तर तुझं काम असं असणार आहे की या मंडळींच्या मनामध्ये भक्तीची ज्योत तेवत ठेवणे, आणि ज्यांच्या मनामध्ये मुळातच भक्तीची ज्योत असेल तर ती अधिकाधिक उज्ज्वलित कसं होईल हे पाहणं त्यातच त्यांचं आणि या पृथ्वीचं आणि विश्वाचं भलं आहे. तेव्हा तू आता इथे थांबू नकोस, तिथेच जा जिथे तुझी खूप गरज आहे. पण व्याकुळ झाले होते हनुमंत. चेहऱ्याची चेहऱ्यावरची व्याकुळता शिवशंकरांना दिसत होती. ते म्हटले, तुला आता तुझ्यासारख्या बुद्धिमान व्यक्तीला अजून काय मी सांगायला हवं? आजच्या इतकी तुझी गरज पृथ्वीला कधीच नव्हती. हे हनुमंता, तू आता परत पृथ्वीवर जा, तिथे तुझी गरज आहे. म्हटले, मला एकच माझं काम करा. काय? माझ्या प्रिय जानकी आईला भूमीनी जिथपासून घेतलंय, आपल्याला काय माहिती, रामायणाच्या शेवटी भूमिकन्या भूमीकडे गेली, सीतामाईला पाताळात जणू घेऊन गेली भूमिमाता, अशी कथा आहे. तिथपासून म्हटलं मी मला चैन पडत नाहीये, मला माझ्या आईला आणि प्रभूंना एका ठिकाणी बघायचं आहे. तथास्तु भगवान शिवशंकर म्हणाले, अंतर्धान पावले आणि तिथे लगेच प्रभू श्रीराम आणि जानकी सती प्रगट झाले. अत्यंत आश्वासक चेहऱ्याचे, स्मित करणारे, परम कनवाळू, परमदयाळू, भक्तवत्सल राजाधिराज राघवेंद्र प्रभू श्रीराम आणि सती पतिव्रता, शीतलतेची पडछे असलेली माऊली जानकी आई, दोघांनीही वरदान दिलं हनुमंताला. राम म्हटले, तू चिर तरुण आहेस, तसाच राहशील. आणि एक वाक्य तुलसीदासांनी वर्णन केलंय ग्रंथामध्ये की जे रामाच्या तोंडी घातले, चारो युग परताप तुम्हारा है प्रसिद्ध जगत उजियारा. वाल्मिकी रामायणात तर हनुमंताचा उल्लेख असणं स्वाभाविक आहे. अध्यात्म रामायणामध्ये आहे, उपनिषदांमध्ये आहे, वेदांमध्ये आहे, सगळ्या पुराणांमध्ये आहे, सर्वत्र श्री हनुमंताचा उल्लेख आहे. साक्षात शंकराचा, शिवाचा अवतार आहे हनुमंत. अकरावा रुद्र हनुमंत आहे. भगवान शिवशंकरांनी अंजनीला वरदान दिलं. अंजनीच्या तपस्येला काही हजार वर्ष तपश्चर्या केली होती अंजनीनी. तुला काय हवं? तेव्हा ती म्हणाली होती, मला सूर्यासारखा तेजस्वी पुत्र हवा. तथास्तु म्हणाले. आणि त्यामुळे जो हनुमंत जन्माला आला तो शंकराचाच अवतार होता. त्या विविध ग्रंथांमध्ये हनुमंताची स्तुती करण्यात आलेली आहे, त्याचा उल्लेख आहे. नाथ संप्रदायामध्ये सुद्धा याचा उल्लेख आहे. संत तुकाराम महाराजांनी सुद्धा अकरावा रुद्र म्हणून याचा मराठीमध्ये उल्लेख केलेला आहे. सर्व ग्रंथांमध्ये हनुमंताचा उल्लेख आहे. आणि हनुमंताशिवाय हे रामायणच नव्हे, महाभारतच नव्हे, ब्रह्मांड अपूर्ण आहे.
वेळोवेळी हनुमंत लक्ष देतो घडामोडींमध्ये आणि जिथे जिथे रामकथा आहे तिथं तिथं तो तो उपस्थितच असतो. असं म्हणतात हिमाचल प्रदेशामधल्या एका पर्वतावर हनुमंत उपस्थित असतात बऱ्याचदा, कारण तिथे गंधर्व, यक्षकन्या, अप्सरा सदा रामगीते गात असतात. त्यामुळे हनुमंताला अतिशय तो प्रदेश आढळतो, आव आवडतो. आणि जिथे जिथे म्हणून भरतवर्षामध्ये जगामध्ये रामायण पोचले, महाभारत पोचले, तिथे तिथे त्याही पलीकडे अनेक देशांमध्ये हनुमंत पोचलेला आहे, वेगवेगळ्या रूपांमध्ये पोचलेला आहे तो. आपण मागे चर्चा केलीच की वा नर, वैशिष्ट्यपूर्ण नर, तो काय मरकट किंवा माकड असा नव्हता, वैशिष्ट्यपूर्ण नर. आणखीन काही ठिकाणी वेगवेगळ्या कथा सांगितलेल्या आहेत हनुमंताच्या. त्यामध्ये एका ठिकाणी अशी छान मल्लेनाथी केले, हनुमान किंवा हनुमंत म्हणजे काय? हनु म्हणजे हा भाग आहे शरीराचा, हनुवटी. तर ज्यांनी आपला मान हनुवटी सुद्धा खाली घेतलेला आहे, थोडक्यात सन्मान, मान, अपमान, स्तुती, निंदा सगळ्याच्या जो पलीकडे गेलेला आहे तो हनुमंत. आणि आधुनिक ज्यांना वाल्मिकी म्हणतात मराठीमध्ये, गदिमा, यांनी सुद्धा खूप सुंदर भावविभोर असं हनुमंताचं वर्णन केलेलं आहे गीता रामायणामध्ये. जांबुवंताच्या तोंडून ते म्हणतात, असा हा एकच श्री हनुमान. तर अशा आपल्या सगळ्यांच्या प्रिय हनुमंतावर की ज्यांनी हा जन्म श्रीरामांच्या दास्यासाठी घेतला असला तरी त्याच्या बुद्धीने, त्याच्या कर्तृत्वाने, त्याच्या पराक्रमाने, त्याच्या अजोड ज्ञानाने त्यांनी या पृथ्वीवर अनंत उपकार करून ठेवलेले आहेत. आणि जोपर्यंत या पृथ्वीवर रामकथा आहे तोपर्यंत पृथ्वीच्या संरक्षणासाठी, विश्वाच्या संरक्षणासाठी तो हजर आहे. तर रामकथा कुठपर्यंत असणार आहे पृथ्वीवर? जोपर्यंत पृथ्वीवर शांतता असणार आहे, जोपर्यंत पृथ्वीवर राम नाम घेण्याची लोकांमध्ये वृत्ती असणार आहे, जोपर्यंत पृथ्वीवर ईश्वर नामाच्या गोडव्यामध्ये आनंद असणारे, सीतेला आई मानणारे लोक, परस्त्रीमध्ये आईला मानणारे लोक जोपर्यंत पृथ्वीवर असणार आहेत तोपर्यंतच रामकथा चालणार आहे, तोपर्यंत हनुमंत आपल्या सगळ्यांना दिसणार आहे अनेकानेक रूपांमध्ये.
तो गुप्त रूपाने असतो, कुठल्या आपल्याला अनोळखी वाटणाऱ्या माणसाच्या रूपाने असतो, एखाद्या प्राण्याच्या रूपाने सुद्धा असतो. जिथे जिथे राम आहे तिथे तिथे चांगलं आहे, सत्संग आहे. आणि जिथे जिथे चांगलं आहे, मांगल्य आहे, पावित्र्य आहे, सत्संग आहे, तिथे तिथे राम आहे. आणि जिथे जिथे राम आहे तिथे तिथे आपला प्रिय परमपूजनीय हनुमंत आहे. नमस्कार. Sheth Goshala आणि शेठ कोकण विश्व रत्नागिरी मंडणगडमधून मी सचिन शेठ. वर्षप्रतिपदेच्या दिवशी मी एक संकल्प केला होता की हनुमान जयंतीपर्यंत दररोज एक कथा हनुमंताची मांडण मांडणी करायची. हनुमंताविषयी बोलताना मन तृप्त होतं. जरी आपण पुरेसा अभ्यास करत नसलो, पुरेसं ज्ञान आपल्याकडे नसलं तरीही बोलताना खूप आनंद होतो. तुम्हाला हे कथा ऐकताना आनंद मिळाला का? असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. उद्या सगळ्याच या सेशनचा मी समारोप करणार आहे. हनुमंताची कथा, प्रभू श्रीरामांची कथा कधीच संपणार नाही आहे, पण एक सेशन दहा बारा दिवसाचं मी उद्या संपवणार आहे. जरूर ऐका. शक्य झाल्यास माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. नमस्कार. जय श्रीराम. जय बजरंग बली की जय. जय गोमाता. वंदे मातरम.